मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी पूनम गेट जिल्हा परिषद सोलापूर येथे झालेल्या एक दिवसीय आंदोलनाची दखल घेऊन त्याची पूर्तता करण्याबाबत सम्यक विद्यार्थी आंदोलन या संघटनेच्या वतीने माननीय समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये असे म्हटले की अक्कलकोट येथील मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह असून शासनाच्या वतीने या वसतिगृहास निधी उपलब्ध केला जातो, परंतु गेल्या काही महिन्यापासून मुलींच्या वसतिगृहामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जसे की पाण्याची सोय नाही, जेवण अतिशय निकृष्ट दर्जाचे दिले जाते, विद्यार्थ्यांनी त्यांच्या समस्या मांडल्यास त्यांना टार्गेट केलं जातं व त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. विद्यार्थ्यांना उर्मटपणाची भाषा व मानसिक त्रास लक्ष्मी अस्वले व अधीक्षक काळे यांच्याकडून केली जाते. याबाबत माननीय समाज कल्याण आयुक्त यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील आणि प्रत्यक्षात भेटून देखील आणि फोनवर चर्चा करून सुद्धा याची दखल घेतली जात नाही. आणि एकदा समाज कल्याण उपायुक्त चौगुले साहेब मुलींना प्रत्यक्षात वसतिगृहात भेट दिल्यानंतर आपल्या सर्व तक्रारी मुलींनी उपायुक्तांसमोर मांडलेल्या असताना सुद्धा तिथल्या गैरकारभाराच्या विरोधात कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे सम्यक विद्यार्थी आंदोलन अक्कलकोटच्या वतीने मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा ते दुपारी चार या कालावधीत भव्य धरणे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याची लवकरात लवकर पूर्तता करण्यात यावी ही नम्र विनंती. पूर्तता नाही झाल्यास यापेक्षाही वेगवेगळ्या प्रकारे तीव्र आंदोलन करण्यात येईल याची दखल घ्यावी असे या निवेदनात म्हटले आहे.
ये जातिवाद से अरे हम क्या चाहते, अरे हम क्या चाहते, अरे हम क्या चाहते, ये जातिवाद से, ये मनुवाद से, अरे हम क्या चाहते, अरे हम क्या चाहते, आमच्या मागण्या पूर्ण करा.
माझं नाव रविराज पोटे, सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्याचा मी प्रवक्ता आहे. गेली चार पाच महिने शासकीय वसतिगृह अक्कलकोट येथे अनेक मुलींना अडचणी येत होत्या. त्या संदर्भात त्यांनी मला लेखी पत्र दिलं होतं. त्या संदर्भात मी माहिती घेतली, त्यावेळी मला कळालं की त्या ठिकाणी जर एखादी मुलींनी तक्रार केली तर त्यांना टार्गेट करण्यात येतं व त्यांना टार्गेट करून एखाद्या प्रकारचा टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न, मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे घाबरून घाबरून अनेक मुलींनी मला भेटून अनेक लेखी तक्रारी दिले. त्या लेखी तक्रारीच्या जोरावर वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने मी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांना निवेदन दिले व त्यांना सांगितलं की या ठिकाणी असा असा प्रकार घडत आहे, तरी आपण विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडावे व विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं. त्यावेळी चौगुले सर सहाय्यक आयुक्त यांनी समाज कल्याण वसतिगृह अक्कलकोट येथे मागासवर्गीयांच्या त्या ठिकाणी भेट दिली व त्या ठिकाणी मुलींना त्यांच्या अडचणी सगळ्या काही जे काही अडचणी आहेत त्यांच्यासमोर त्यांनी मांडलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही सरांना विनंती केली की सर त्यावर काय कारवाई करण्यात आली, पण अद्यापही त्याच्यावर कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे सम्यक विद्यार्थी आंदोलन अक्कलकोटच्या वतीने आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. जर येत्या काळात जे काही आमच्या मागण्या आहेत, जे काही मुलींनी आम्हाला लेखी तक्रार दिलेली आहे त्या पूर्ण झाल्या पाहिजे, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन सम्यक विद्यार्थी आंदोलन अक्कलकोटच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही करू, असा इशारा मी या ठिकाणी प्रशासनाला देतोय.